संत ज्ञानेश्वर माऊली चरित्र कथा भाग 9. ज्ञानोबा गेलेत, समाधिस्थ झालेत, आता कुणासाठी व कशासाठी जगायचे? तिन्ही भावंड स्वैरभैर झालेत. त्यांच्यातील जणू चैतन्यच नष्ट झालं. त्यांचा परिपाक म्हणून मार्गशीर्षातील वैद्य त्रयोदशीला सोपानदेवानं सासवड येथे समाधी घेतली. काही दिवसांनंतरच उदासवाणी मुक्ता पुढल्या वैशाखात तापीतीरी हरवली, ती कधीच कोणाला दिसली नाही. सकाळचे चित्ती येतो कळवळा, मुक्ताई डोळा पाहिले नाही. आणि या तिघांना निरवून निवृत्तीनाथांनी ज्येष्ठामध्ये त्र्यंबकेश्वरी समाधी घेतली. मागे काही ठेवले नाही. ज्ञानोबांचं अनेकांनी अनेक परीने वर्णन केले. नामदेव गहिवरून म्हणतात, ही भावंडे ईश्वराच्या विभूत्या होत्या, हरपल्या आता, असं कोणी होणे नाही. वैराग्याविषयी तर खूप ऐकलं, पण ज्ञानोबांचं वैराग्य असा वैराग्याचा पुतळा पुन्हा दिसायचा नाही. ज्ञानोबांसारखी युक्ती कोणाला साधायची नाही. मूर्ती गेल्यात, आता नुसती कीर्ती राहिली. एकनाथ म्हणतात, सर्व सुखाची लहरी ज्ञानबाई अलंकापुरी, असे दयाळे ज्ञानबाई माझे आर्त तुझे पायी. तुकोबा तर ज्ञानोबांच्या पायावर डोके ठेवून म्हणतात, ज्ञानदेवा महाराजा, आपल्या युक्तीची खोली कुणाला कळली आहे? मग उगाच कशाला धडपड. मी आपलं अज्ञान लेकरू काही वेडं वाकडंही उत्तरे बोललो असेल तर आपण दयावंत आहात, क्षमा करून पायाजवळ थोडी जागा द्या. ज्ञानदेवांनी भयंकर सोसलं, पण कधी कुणावर राग काढला नाही. मात्र त्यांनी जे पाहिलं ते मात्र तुमच्या आमच्यासाठी लिहून ठेवलं आहे. अपार योग्यतेचा ग्रंथ ज्ञानेश्वरी. पण अद्यापपर्यंत तरी कुणी तिथपर्यंत पोहोचला नाही. ज्ञानोबांनी सरस्वतीचं वर्णन करताना म्हटले आहे, आता अभिवन वगविला खिनी चातुर्यार्थ कला कामिनी, हे शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली माया. हे वर्णन कसले शारदेचे, हे तर ज्ञानेश्वरीचंच. एवढा अपूर्व ग्रंथ वयाच्या 15व्या वर्षी, ज्या वयात तुम्ही आम्ही नुसते आईबापावर विसंबून असतो, आणि एकटी ज्ञानेश्वरीच नव्हे तर अनुभवामृतासारखा डोळस ग्रंथ पण. आज एवढी वर्ष झालीत, अतिरथी, महारथी, पंडित, विद्वान हे सर्व अर्थ लावण्याचा प्रयत्न करतायत, पण नेमका अर्थ हाच असं ठामपणे सांगण्याचं साहस अजून तरी कुणाच्याने करवलं नाही. यापेक्षा फार मोठं कौतुक म्हणजे या खडबडीत महाराष्ट्रात तळागाळातील जनतेसाठी गंगा आणली. आज 750 वर्षे होऊन गेलीत, पण अजूनही ती संथपणे वाहत आहे. दोन्ही थडींना अपरंपार पीक पिकवत, काठ फुलवीत लाखो भक्तांची जीवन या वाटेने जाऊन कृतार्थ झालीत.
आणि कृतज्ञ अंतःकरणाने आळंदीला जाऊन तुकोबा भक्तिरसाने व्याकुळ होऊन ज्ञानोबांच्या समाधीवर डोके टेकवून म्हणतात, ज्ञानाबाई तू आमची आई आहेस. 22व्या वर्षी समाधी घेतलेले ज्ञानदेव एवढ्या लहान वयात तुमची आमची सगळ्यांची आई झालेत. याहून आणखीन वर्णन कसं आणि काय करायचं त्यांचं? बोला ज्ञानेश्वर माऊली तू सकलांची आई. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या कथेचा हा आपला अंतिम भाग होता. कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.